नमस्कार, आत्ताची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी धनंजय मुंडेंना राजीनामा देण्याचे आदेश दिल्याची मोठी बातमी समोर येत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने राजकीय वर्तुळ ढवळून निघाले आहे. त्यांच्या हत्येचे काही धक्कादायक फोटो आता सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर ही मोठी उलथापालथ सुरू झाली आहे. धनंजय मुंडेंना राजीनामा देण्याचे मुख्यमंत्री फडणवीसांचे आदेश, आत्ताची सर्वात मोठी बातमी. या हत्याकांडानंतर धनंजय मुंडेंवर सतत आरोप होत होते आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत होती. दरम्यान Manoj Jarange Patil यांनी देखील सरकारवर दबाव टाकत फडणवीस आणि Ajit Pawar यांनी लाथ मारून त्यांना बाहेर काढावं अशी मागणी केली होती. यानंतर काल रात्री देवगिरी बंगल्यावर मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यात महत्त्वाची बैठक पार पडली. त्यात धनंजय मुंडे यांच्याबद्दल शेवटी निर्णय झाला आहे. आता मुंडेंना राजीनामा द्यावाच लागणार आहे. आताची सर्वात मोठी बातमी, धनंजय मुंडेंना राजीनामा देण्याचे मुख्यमंत्री फडणवीसांचे आदेश. या हत्येच्या तपासात आता पुढे काय खुलासे होतात याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. आताची सर्वात मोठी बातमी, धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागणार आहे.